पालघर जिल्हा परिषदेचे विद्यमान बांधकाम व आरोग्य सभापती संदेश अशोक ढोणे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, दिव्यांग साहित्य वाटप, आयुष्मान भारत कार्ड शिबिर असे समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले आहेत. सांस्कृतिक भवन, पाली, तालुका वाडा येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकशे सात रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. यामध्ये संदेश ढोणे यांनी स्वतः रक्तदान करून रक्तदात्यांना प्रोत्साहित केले. एकोणसाठ दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हात, कृत्रिम पाय, व्हीलचेअर, कुबडी, वॉकर इत्यादी साहित्यांचा लाभ देण्यात आला आहे. तसेच एकशे चौसष्ट व्यक्तींना मोफत आयुष्मान भारत कार्डचे यावेळी वाटप करण्यात आले. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मागील अठरा वर्षापासून आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, रोजगार, कृषी अशा अनेक विविध सामाजिक उपक्रमातून समाजसेवा केली जाते. अशा प्रकारे वाढदिवसाचा आनंदोत्सव साजरा करत असतात. आयोजक जिजाऊ संस्था व सभापती संदेश ढोणे यांची सामाजिक तळमळ पाहता ठाणे व पालघर जिल्ह्यात अनेक गरजूंना त्यांच्याकडून नियमित मदत होत असते, असे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी कार्यक्रम प्रसंगी बोलताना कौतुक केले आहे. हेमांगी पाटील, महेंद्र ठाकरे, डॉक्टर संतोष चौधरी, डॉक्टर गिरीश चौधरी यांनी सदर उपक्रमाबाबत कौतुक केले आहे. या उपक्रमात कुटीर शहा रुग्णालय, रक्तपेढी जव्हार, रत्ननिधी रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई, वैभव ढोणे, रोशन भोईर तसेच जिभाऊ सोशल टीम वाडा यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. सदर कार्यक्रमास डॉक्टर हेमंत सवरा, खासदार पालघर, संदीप पावडे, पशुसंवर्धन, हेमांगी पाटील पालघर, महेंद्र ठाकरे, डॉक्टर शिरीष चौधरी, उपसरपंच कुडूस, डॉक्टर संतोष चौधरी, जिल्हा आरोग्य अधिकारी पालघर, जावेद शेख, डॉक्टर विजय ठक्कर, तालुका वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर निंबाळकर, तालुका वैद्यकीय अधिकारी, रवींद्र खुताडे, माजी नगराध्यक्ष, मनोज वाघ, नगरसेवक, किशोर पवार, सरपंच खुपरी, दिनेश कोदे, सरपंच सारशी, स्वातीताई सहारे, सरपंच वसुरी, आझाद अधिकारी, उपसरपंच खरिवली व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.